नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सांगलीत उद्या सोमनाथमधील शिवलिंगाचे दर्शन घेता येणार. गुजरातमध्ये असणाऱ्या सोरटी सोमनाथ मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन सर्व शिवभक्तांना घेता येणार आहे. उद्या मंगळवार सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सात पर्यंत बापट मळ्याजवळ असणाऱ्या निशांत कॉलनीमधील शिवमंदिरात दर्शनासाठी हे शिवलिंग ठेवण्यात येणार असल्याची माहिती आर्ट ऑफ लिव्हिंग सांगली परिवार यांनी दिली. हे शिवलिंग साधारणपणे अकराशे वर्षापूर्वीचे असून यावर सन दहाशे सव्वीस मध्ये मोहम्मद गझनीने सोमनाथ मंदिरातील शिवलिंग भग्न केले होते. तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या अग्निहोत्री पुजाऱ्यांनी या भग्न झालेल्या शिवलिंगाचे अवशेष जतन करून ठेवले होते. साधारणपणे एक हजार वर्षापर्यंत हे शिवलिंग त्यांच्याकडेच होते. त्यावेळी त्यांनी त्याला आकार देऊन पूजा अर्चना केली. सन एकोणीसशे चोवीस मध्ये कांची पीठाच्या शंकराचार्यांनी सल्ला दिला की अजून शंभर वर्षे हे शिवलिंग गुप्तच ठेवा व शंभर वर्षानंतर हे शिवलिंग बेंगलोरमधील संत श्री श्री रविशंकर यांच्याकडे सुपूर्त करा असे सांगितले. शंकराचार्यांनी सांगितल्याप्रमाणे शिवलिंग व त्याचे अवशेष जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये श्री श्री रविशंकर यांच्याकडे देण्यात आले. त्यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या गुरुजींनी शिवरात्रीच्या वेळी रुद्राभिषेक करून या शिवलिंगाची पूजा केली. वैज्ञानिकांनी या शिवलिंगाबाबत अभ्यास केला, परंतु हे शिवलिंग असणारा दगड हा दुसऱ्या ग्रहावरील असल्याचा निष्कर्ष काढला आहे. या शिवलिंगामध्ये असलेली चुंबकीय शक्ती पृथ्वीवरील इतर कोणत्याही दगडांमध्ये असल्याचे आढळून आलेले नाही. तसेच ही शक्ती या शिवलिंगाच्या केंद्रामध्ये असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे वैज्ञानिकांच्या मते हे शिवलिंग तयार झालेला दगड हा पृथ्वीवरचा नसून तो दुसऱ्या ग्रहावरील असावा असा निष्कर्ष काढला आहे. इतके या शिवलिंगाचे महत्व असून जवळपास हजार अकराशे वर्षांनी या शिवलिंगाचे दर्शन घेण्याचा दुर्मिळ योग सर्व शिवभक्तांना उद्या मिळणार आहे. गुरुजींच्या म्हणण्यानुसार हे शिवलिंग प्रचंड ऊर्जा, प्रकाश आणि चेतना देणारे आहे. या शिवलिंगाचे दर्शन घेणे प्रत्येक शिवभक्ताला लाभदायक असणार आहे. त्यामुळे सर्व शिवभक्तांनी या दुर्मिळ शिवलिंग दर्शन योगाचा लाभ घ्यावा असे आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग सांगली परिवार यांनी केले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.